राज्याला नवीन शिक्षणमंत्री मिळाल्यानंतर राज्याचा शिक्षण विभाग आता नवीन शिक्षणमंत्र्याच्या एका आदेशाची वाट पाहत आहे आणि त्यामुळे 3 महिन्यांपूर्वी शिक्षण विभागासाठी घेण्यात आलेला एक निर्णय आता थांबवण्यात आला आहे. त्यामुळे नवीन शिक्षण मंत्र्यांच्या आदेशात काय आहे हे पाहणं महत्त्वाचं होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. जीप शाळांवरील कंत्राटी शिक्षक भरती थांबली, नव्या सरकारच्या निर्णयाची प्रतीक्षा. राज्यात अजूनही 7,000 शिक्षक कमीच. जिल्हा परिषदेच्या ज्या शाळांचा पट 1 ते 20पर्यंत आहे अशा शाळांवर सेवानिवृत्त शिक्षक नेमण्याचा शासन निर्णय निघाला. त्यानंतर त्या निर्णयात बदल करून 10पर्यंत पटसंख्या असलेल्या शाळांवर कंत्राटी शिक्षक म्हणजे D.Ed B.Ed धारक सुधारित सुशिक्षित तरुण तरुणी नेमण्याचा निर्णय झाला. आता पुन्हा तो निर्णय थांबवण्यात आला असून कमी पटसंख्येच्या झेडपी शाळांवरील शिक्षकांचा प्रश्न जैसे थे आहे. शालेय शिक्षण विभागाला या संदर्भात आता नूतन शिक्षण मंत्र्यांच्या आदेशाची प्रतीक्षा आहे. राज्यातील 14,783 शाळांमधील पटसंख्या 1 ते 20पर्यंत असून त्यात सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 2766पैकी जवळपास 150 शाळा आहेत. त्यात 53 शाळांचा पट 10पेक्षा कमी आहे. या शाळांवर कंत्राटी शिक्षक घेण्याचा निर्णय झाला होता, पण त्याची कार्यवाही थांबल्याने शासनाच्या धरसोड भूमिकेवर D.Ed B.Ed धारक तरुण तरुणी वैतागले आहेत. राज्यात 30 ते 32 हजार शिक्षकांची भरती केली जाईल अशी ग्वाही तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी दिली होती. मात्र अजूनही जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये 7,000वर शिक्षक कमीच आहेत. अजूनही समानीकरणाअंतर्गत हजारो शाळांमध्ये पटसंख्येच्या तुलनेत शिक्षक भरलेले नाहीत. आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नवीन वर्षात शिक्षक भरती होणार असून ज्या जिल्हा परिषदांमधील शिक्षकांच्या रिक्त पदांचे रोस्टर म्हणजेच बिंदू नामावली अचूक आहे, कोणाचीही हरकत नाही, तेथील 80% पदभरती होणार आहे. दुसरीकडे खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती देखील झालेली नाही. नवीन वर्षात शालेय शिक्षण विभागाकडून शिक्षक भरतीची खुशखबर येऊ शकते असा विश्वास शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. तर TET झाली, आता जुलैमध्ये टेट. TET पार पडल्यानंतर या परीक्षेचा निकाल फेब्रुवारी अखेर अपेक्षित आहे. उत्तीर्ण झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचे पेपर बारकाईने तपासले जात आहेत. प्रत्येक उत्तराला अचूक गुण दिल्याची खात्री अधिकाऱ्याकडून केली जात आहे. त्यामुळे निकालास आणखी 1.5 ते 2 महिने लागू शकतात. त्यानंतर TETत उत्तीर्ण विद्यार्थ्यांची जून जुलैमध्ये टेट घेण्याचे नियोजन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने केले आहे. तर 10पेक्षा कमी पटाच्या शाळांवर कंत्राटी शिक्षक घेण्याचा निर्णय यापूर्वी झाला आहे. त्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्यानंतर त्यानुसार कार्यवाही केली जाईल. शालेय शिक्षण विभागाकडून त्या मार्गदर्शक सूचनांची प्रतीक्षा आहे असं कादर शेख, प्राथमिक शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी म्हटलं आहे.